पाटील या आमचे वस्ताद आणि इथं माझ्याबरोबर आलेले जवळ सर, बाप्पा, झाले पाटील साहेब, जुन्या काळात एक पैलवान श्याम देशपांडे, मला बामणाचा पैलवान कधी ऐकायला मिळत नाही, पण तो चांगली कुस्ती करतो आमच्या वेळेला. त्यानंतर काय नाव होतं?
अर्जुन सर.
अर्जुन सर, सर आमच्या शाळेचे सर होते. उपस्थित सर्व पैलवान बंधू आणि भगिनी, आज आपण प्रत्येक पोरगा इथं कुस्ती खेळण्यासाठी इथं आला, शिकण्यासाठी शिकण्यासाठी आला. हे प्रशिक्षण केंद्र आहे. सरांनी आपल्याला बऱ्यापैकी मार्गदर्शन केलेलं आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की पैलवानांना वाटतं की मी खूप मोठा झालो पाहिजे, मी उंच कमी आहे, माझं अंग कमी आहे, तमके आहे. तुमच्यामध्ये पॉवर निर्माण करायची क्षमता तुमच्यात निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी कष्ट केलं पाहिजे. या जगात कष्टाशिवाय काही मिळत नाही. कुणी जर म्हणत असलं तरी ड्रॉपिंग येतं, अमके येतं, हे क्षणिक सुख आहे. तुम्हाला आपली ही शेती पुढे दिसते, त्याला जर वरनं रासायनिक खत टाकलं तर ती किती वेळ दिसतं चांगलं काळं हिरवगार क्षणिक, पण त्याला जर शेणखत घातलं तर ते पीक चांगलं आणि जास्त वेळ टिकतं. तसं ह्या शेत तुमच्या या कुस्ती क्षेत्र क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये तळातनं जर तुम्ही जे निर् तयार होत चाल तर तुम्हाला आयुष्यभर टिकणार आहे. आमचे वडील नेहमी म्हणायचे, सगळं काय मिळेल पण शरीर संपदा पुन्हा मिळणार नाही. ह्यातले सगळेच पैलवान महाराष्ट्र केसरी होतील, सगळेच पैलवान ऑलिम्पिकला जातील असं काय नाही. आपण त्यातनं एखादा मोठा होईल, एखादा तिथंच राहील, एखादा ज्याच्या नशिबाने, पण ध्येय मोठं ठेवायला काय हरकत नाही.
ध्येय मोठं ठेवायला काय हरकत.
आणि शेवटी पैलवान क्षेत्रात राहणारा जो तयार कुस्तीगीर झाला आहे तो कधी आयुष्यात उपाशी मरत नाही. त्याच्या मनगटात काम करायची क्षमता जी आहे ती त्याला आयुष्यभर कमी पडत नाही. अशा अनेक पैलवान बघितलेली मी की शून्यातून विश्व निर्माण करणार, ही बुवा बर्डे, नामदेव ही जी मंडळी आहे तिथं ते आदर्श घेण्यासारखी मंडळी आहे. त्यांनी काय नव्हतं, काय वडील एक गिरणी कामगार, एक गिरणी कामगाराचा मुलगा परदेशात कुस्ती ह्याला जातो, ऑलिम्पिक टाईप ह्याला कुस्ती स्पर्धेला, म्हणजे किती क करतो तो मोठा आहे. तर ह्याचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवला पाहिजे की बाबा आपण नेमकं काय केलं पाहिजे. पहिलं कष्ट केलं पाहिजे. वस्तादनं मारलं म्हणून त्यावर रागाला यायचं काय काम नाही. हे सर आहेत, सरांना मुलं अजूनही भेटते ती त्यांच्याबरोबर जी त्यांच्या हाताखाली शिकलेली ती, एवढं कडक शिस्तीचे सर होते.
तर शिस्त ही तुमच्या लावण्यासाठी माणसाला फटका द्यायला लागतो, त्याशिवाय माणूस भेट नसतो. बैलसुद्धा चाबूक मारल्याशिवाय ती हलत नसतो. तसं आपल्याकडून आपल्या चुका होत असतात आणि त्या चुका दुरुस्त करायचं काम माणसाचं असते, हे सरांनी तुम्हाला सगळं सांगितले. पण कष्ट करण्यामध्ये तुम्ही जर कमी पडला, आईबाप आपल्याला घरनं कष्टाचे पैसे, मला वाटतं बऱ्यापैकी कुस्ती ही गरिबाघरची देणगी आहे. ही श्रीमंत घरात काय मुलं जन्माला येत नाहीत, क्वचित एखादा, पण गरिबाघरची मुलंच मोठी पैलवान झाली आहेत. आत्ता जे आज कुस्ती क्षेत्रामध्ये जे तुम्ही नावं ऐकताय मोठी मोठी पैलवान, ते कोणाचा बाप हमाल आहे, कोणाचा बाप काय म्हणजे शेतीतनं पैसे मिळवून देतोय, असं काय नाही. एखाद्या जहागीरदाराचा मुलगा मोठा पैलवान झाला असं कुठं तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. पण आपण सगळी गरीब घरची मुलं आहेत, आपण आपले आईबाप किती कष्ट करतात ह्याची जाणीव आपल्याला खाताना, कुस्ती खेळताना सारखं ध्यान झालं पाहिजे. बाबा त्यासाठी आपण कष्ट केलं पाहिजे, रात्रंदिवस कष्ट केलं पाहिजे. आणि तिथं काय तुम्हाला सारखे वस्ताद तुमच्याविषयी काय बसलेले नाही. वस्ताद आहे आज शंभर मुलामध्ये एक दोन तीन वस्ताद आहेत, तुम्हाला प्रत्येकाला काय ध्यान देऊ शकत नाही. पण आपली मनाची मानसिकता पाहिजे, मला हे केलं पाहिजे. आज कुस्ती क्षेत्रामध्ये पूर्वी कसं होतं, जोड्या अडवून कुस्त्या लावायच्या, पहिल्यांदा ठरवायचं काल ह्यानं मला पाडले, आज मी याला पाडणार, पुढच्या पडात पाडणार, ही जिद्द पाहिजे. पैसे मिळतात म्हणून काही भानगडी करायच्या, हे काय आयुष्याला टिकत नसतं. कुस्ती क्षेत्रावर पैसे मिळत असताना आपलं नाव राहिलं पाहिजे, आपलं नाव मिळालं पाहिजे की बुवाचं आज नाव आहे, बुवा बडरे, नामदेव बडरे, ही जी माणसं आहेत आज महाराष्ट्रावर नाव आहे यांचं. ह्यांना जर त्या काळात तर तसं करायचं असतं, पैसे मिळत असते, तर आज हे नाव राहिलं नसतं ना. ही पैलवान जर आज असते तर ती कोट्यवधी झाली असती. इतकं पैसे तुम्हाला आज देते. लोकांची प्रवृत्ती खूप वाढलेली आहे. एका कुस्तीला ज्यावेळा आम्हाला रुपया देत होते त्यावेळा आज इथे शंभर रुपये दोनशे रुपये देते. मी पहिल्यांदा एक रुपयावर कुस्ती खेळलो, पहिले चारच देत होते आम्हाला, त्यावेळा खोबऱ्या वाटून तुकडा द्यायचे. तर आज पे खरोखर मी विसरणार ना, मानगुळ्यात कुस्ती आहे त्यावेळा खोबऱ्या तुकडा दिला होता तेवढा मी लाखो पाचवी सहावीला कुठे शिकत असेल त्यावेळा. तर आज तुम्हाला पैसे मिळते, फक्त तुमच्याकडे पावर निर्माण झाली पाहिजे, कुस्ती चांगली आली पाहिजे, कुस्ती चांगली केली पाहिजे, मनापासून केली पाहिजे. तर आपल्याला मी काय तुम्हाला जास्त वेळ घेत नाही, तुमचा आता व्यायामाचा जेवायचा टाईम झाला आहे, खुराकाचा खायचा टाईम झाला आहे. फक्त तुम्ही मनापासून सगळे करा, तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. आज गणपती पुढे आम्ही सुद्धा मग सरांनी सांगितलं की बाबा आम्ही तुमच्याकडे एकच अपेक्षा, कुस्त्या काय खेळतो, आपल्या कुस्ती केंद्र आपलं म्हणतो आम्ही, आमचं म्हणतो की बाबा कुठं बेनापुरात असो, नेलकरीत असो, बलवडीत असो, कुठे असो, आपल्या कुस्ती केंद्रातला मुलगा दिसला आम्ही टॉपवर बघत असतो ही कुस्ती कशी होती. तर ह्या दृष्टीनं आपल्या कुस्ती केंद्र के केंद्राचं नाव झालं पाहिजे, आपल्या आईवडिलाचं नाव झालं पाहिजे, आपलं नाव झालं पाहिजे. आणि त्यातून तुमचा जो विकास होईल तो तुम्हाला आयुष्यभर पुरणार. आपण कष्ट करावं, आपण चांगल्या प्रकारे पैलवान व्हावं. आम्ही गणपतीला एवढीच आशीर्वाद मागणी मागतो की आमच्या पैलवानांना चांगलं प्रशिक्षण दे, चांगलं उर्वरित त्यांना कुस्ती क्षेत्रामध्ये यश निर्माण करून दे, अशी मी गणपतीला प्रार्थना करतो. आपण मला इथं मस्तानी बोलून आरतीचा मान दिला, आपल्याबरोबर चार शब्द बोलायची संधी निर्माण करून दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.